मराठी माणसाच्या विचारांचं, अभ्यासाचं आणि वास्तवाचं प्रतिबिंब. रविवारच्या निवांत क्षणामध्ये विचारांना चालना देणारं, मनाला उभारी देणारं एक विशेष वाचन. Adhunik Kesari रविवारची मेजवानी. मेट्रो सिटीज विदेशात जाताना. लेखन प्राध्यापक श्याम हेडाऊ. ट्रम्प आणि रामाफोसा यांच्यातील राजकीय कलगीतुरा. वाचा प्राध्यापक डॉक्टर वि ल धारूरकरांचं विश्लेषण. आत्महत्या करू नका. लेखन जगन घाणेकर. कृषी पंढरीचा महाकवी इंद्रजित भालेराव एक साहित्यिक सन्मान. लेखन प्राध्यापक विठ्ठल बरसमवाड यांचं. मोदींचा स्वदेशी संदेश. लेखन अमोल पुसदकर. तरुण पिढींचं भरकटणं एक गंभीर सामाजिक प्रश्न मांडणी डॉक्टर विजय पांढरीपांडेंची. रोजगाराच्या दिशेनं. लेखन प्राध्यापक डॉक्टर शिवदास हमंद. ज्येष्ठातल्या ऊन पावसाचे पडसाद. लेखन किरण डोंगरदिवे. स्त्री आणि शिक्षण. लेखन प्राजक्ता पाटील. योग एक वलयांकित व सन्मानपूर्वक करिअर. लेखन गंगाप्रसाद खरात. वाचा, समजून घ्या आणि अनुभव घ्या. रविवारचा आधुनिक केसरी, रविवारची मेजवानी. W W W Adhunik Kesari dot in.